नमस्कार, मी श्रद्धा आवारे, बाळकडू टीव्ही मराठीमध्ये आपले स्वागत. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
कल्याण तालुक्यातील खडवली ते राया हा रस्ता सध्या स्थितीला अतिशय खराब झाला असून रस्त्याची अवस्था दयनीय झाल्यासारखी आहे. या रस्त्याची जणू चाळण झाली आहे. यामुळे इथून प्रवास करणाऱ्या नागरिकांना नाहक खड्ड्यांचा त्रास सहन करावा लागत आहे. यामुळे वाहन चालक व नागरिकातून प्रशासनाकडून नाराजीचा सूर निघत आहे. खडवली ते राया हा रस्ता कल्याण तालुक्यातील अतिशय महत्त्वाचा रस्ता आहे. सदर रस्ता राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 3 मुंबई नाशिक आग्रा व राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 222 कल्याण नगर या मुख्य महामार्गांना जोडणारा रस्ता आहे. तसेच या रस्त्यावर राज्यासह देशभरात प्रसिद्ध पावत असणारे टिटवाळा येथील महागणपती मंदिर लागते. याच मार्गावरून मुंबई पुणे द्रुतगती मार्गावर देखील जाता येते. असा अतिशय महत्त्वाचा समजला जाणारा खडवलीतील राया या रस्त्यावर सद्यस्थितीला मोठ्या प्रमाणात खड्डे पडले असून रस्त्याची चाळण झाली आहे. सदर रस्ता हा जिल्हा परिषदेच्या कार्यक्षेत्रात मोडत आहे. गेल्या 2 वर्षांपासून या रस्त्याच्या खड्ड्यांची फार दयनीय अशी अवस्था बनली आहे. 3 वर्षांपूर्वी या रस्त्यांवर सार्वजनिक बांधकाम प्रशासनाकडून नाबार्डमधून रस्ता निर्मितीसाठी लाखो रुपये खर्च करण्यात आले होते. अवघ्या 6 महिन्यातच हा रस्ता नादुरुस्त झाला. तेव्हापासून या रस्त्यावर कुठल्याही प्रकारची दुरुस्ती अथवा डागडुजी देखील आजतागायत करण्यात आली नसल्याचे नागरिकांकडून बोलले जाते. या मार्गावरून रोज हजारो स्थानिक, बाहेरील मुंबई, नाशिक, पुणे, नगर, आग्रा या ठिकाणी जाणाऱ्या वाहनांची ये जा असते. याच मार्गाने शासकीय अधिकारी व लोकप्रतिनिधी देखील सतत ये जा करत असून सुद्धा त्यांच्या निदर्शनास ही बाब कशी येत नाही हा सवालच आहे. या रस्त्यावर इतके मोठे खड्डे पडले आहेत की या खड्ड्यांमुळे एखादी मोठी घटना दुर्घटना घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. आता काही दिवसांतच गणेश उत्सव जवळ येत आहे. यापूर्वी सदर रस्त्यांवरील खड्डे बुजवण्यात यावेत अशी मागणी जोर धरत आहे. या बाबींकडे स्थानिक खासदार, आमदार यांनी आपले लक्ष केंद्रित करावे अशी मागणी येथील नागरिक करत आहेत.